अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान जाहीर. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसाठी हेक्टरी अनुदान जाहीर झालेले आहे. पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना सरकारकडून मदत दिली जाते. ही मदत मिळवण्यासाठी एक निश्चित प्रक्रिया असते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात कृषीधन यूट्यूब चॅनल. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. शेतकऱ्यांसाठी अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या हेक्टरी 50,000 अनुदान जाहीर झाले आहे. या शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत निश्चित नसते. नुकसान भरपाईची रक्कम पिकाच्या प्रकारानुसार, नुकसानीच्या प्रमाणावर आणि जमिनीच्या प्रकारानुसार ठरवले जाते. ती प्रति हेक्टरी 50,000 इतकी आहे. नुकसान भरपाई मिळवण्याची प्रक्रिया. नुकसान कळवा. तुमच्या शेतात पिकाचे नुकसान झाल्याचे लक्षात आल्यावर तात्काळ तुमच्या गावातील तलाठी किंवा कृषी सहाय्यक किंवा ग्रामपंचायतीला लेखी स्वरूपात कळवा. हे शक्य ते तितक्या लवकर करणे महत्त्वाचे असते. दुसरं म्हणजे आपल्या शेतीतील पंचनामाही करणं आपल्याला गरजेचे आहे. तुमची तक्रार मिळाल्यानंतर सरकारी अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक तुमच्या शेतात येऊन नुकसानीचा पंचनामा करतात. त्यामध्ये पिकाचे किती नुकसान झाले आहे याची पाहणी केली जाते. तिसरी गोष्ट, भरपाई निश्चित. पंचनाम्याच्या अहवालानुसार सरकार नुकसानीची भरपाई निश्चित करते. ही रक्कम पिकाच्या प्रकारानुसार, उदाहरणार्थ जिरायती, बागायती आणि नुकसानीच्या प्रमाणावर, उदाहरणार्थ 33%पेक्षा जास्त अवलंबून असते. नुकसान भरपाई योजनेच्या यादीत नाव तपासण्यासाठी कोणतेही ऑनलाईन सार्वजनिक यादी जाहीर केली जात नाही. तुमच्या गोपनीयतेसाठी व सुरक्षिततेसाठी सरकार असे कोणतीही यादी सार्वजनिक करत नाही. त्यामुळे अशा खोट्या याद्या किंवा लिंकपासून सावध राहणे गरजेचे आहे. नुकसानीची नोंद करणे. घटना, उदाहरणार्थ एखाद्या पिकाचे नुकसान, अपघात, घराचे नुकसान घडल्यानंतर लवकरात लवकर स्थानिक प्रशासन किंवा विमा कंपनी संबंधित कार्यालयात नोंद घ्यावी. नोंदणीसाठी तुम्हाला अर्ज फॉर्म भरावा लागतो. आवश्यक कागदपत्रे जमा करणे. साधारणपणे पुढील कागदपत्रे मागितली जातात. आधार कार्ड, अर्जदाराचा आधार कार्ड, ओळखपत्र, बँक पासबुक. खात्यात पैसे जमा करण्यासाठी हे बँक पासबुक हवे असते. नुकसान झालेली मालमत्ता, शेत जमिनीचे कागदपत्र, पंचनामा, अधिकृत अहवाल, तलाठी, ग्रामसेवक, फोटो पुरावे. तपासणी. सरकारी अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी इत्यादी नुकसानीचे प्रत्यक्ष स्थळी पाहणी करतात. यालाच पंचनामा असे म्हणतात. नुकसानीची भरपाई निश्चित करणे. अहवाल तयार करून जिल्हा प्रशासन किंवा कंपनीकडे पाठवला जातो. तज्ज्ञ व संबंधित समितीनुसार नुकसानीच्या प्रमाणावर भरपाईची रक्कम ठरवते. मंजुरीची रक्कम जमा करणे. अंतिम मंजुरीनंतर नुकसानीची भरपाई थेट बँक खात्यात जमा होते. DBT, direct benefit ट्रान्सफरद्वारे जमा होते. यादीत गावनिहाय, जिल्हानिहाय प्रसिद्ध केली जाते.
पीक विमा भरले असल्यास नुकसान भरपाई पीक विमा योजनेतून मिळते. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप, वादळ इत्यादी राज्य सरकार, केंद्र सरकारकडून जे जाहीर होतो. अपघात विमा, PM फसल विमा, PM सुरक्षा विमा योजना, इतर योजना यामधून वेळोवेळी प्रक्रिया केलेली असते. मूलभूत कागदपत्रे व पंचनामा हा केलेला पाहिजे. तुमचे नाव भरपाईच्या यादीत आहे की नाही हे तुम्ही दोन प्रकारे तपासू शकता. स्थानिक कार्यालयात तपासणी. तुमचे भरपाईच्या यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी सोपा आणि विश्वसनीय मार्ग म्हणजे तुमच्या गावातील सरकारी कार्यालयात चौकशी करणे. ग्रामपंचायत कार्यालयात तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन याबद्दल माहिती घेऊ शकता. तलाठी कार्यालय. तुमच्या परिसरातील तलाठी कार्यालयातही नुकसानीची यादी आणि भरपाईची यादी माहिती उपलब्ध असते. कृषी सहाय्यक. तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाशी तुम्ही संपर्क साधून तुमच्या पिकाच्या पंचनाम्याबद्दल आणि भरपाईबद्दल माहिती मिळवू शकता. बँक खाते तपासा. वेळोवेळी आपल्या बँक खातेही तपासणे गरजेचे असते. भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्यामुळे तुम्हाला मदत मिळाली की नाही तपासण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमचे बँक खाते नियमित तपासणे. तुम्हाला मदत मिळाल्यानंतर तसा मेसेज बँकेकडून येतो. नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही मदत ठरलेली नसते, ती प्रत्येक घटनेनुसार बदलत असते. वरील माहिती सर्व.